आणि काही राजकीय पक्षांचे समर्थन असल्याचं समितीनं म्हटलं आहे. अन्न सुरक्षा कायद्यानंतर नजीकच्या भविष्यात शेतीला चांगले दिवस येतील, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेती विकू नये असं आवाहन केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी केलं आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत इथल्या नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन समारंभात काल ते बोलत होते. अन्न सुरक्षा कायद्यामुळे देशातील कुपोषण दूर होण्यास मदत होईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. वाढत्या कारखानदारीमुळे भविष्यात भूमिपुत्रांचा शोध घेण्याची वेळ येता कामा नये असं मतही त्यांनी व्यक्त केलं. समाजातील प्रत्येक घटकाला आर्थिक निकषाच्या आधारे आरक्षण मिळालं पाहिजे याचा पुनरुच्चार त्यांनी केला. या मुद्द्यावर आपला पक्ष ठाम आहे असंही ते म्हणाले.
समाजातल्या ज्या घटकांना आरक्षण दिलेलं आहे, मग ते आदिवासी असतील, दलित असतील, ओबीसी असतील, ते शंभर टक्के प्रोटेक्ट केलं पाहिजे. आणि ते झाल्याच्या नंतर समाजातला आर्थिकदृष्ट्या जो गरीब वर्ग आहे त्याची जात पात न बघता त्याला आरक्षण मिळालं पाहिजे.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.